लग्नपंक्तीमध्ये जी भाजी बनवली जाते ती भाजी आज आपण बनवणार आहोत. तर लग्नपंक्तीमध्ये बऱ्याच वेळेला एकच भाजी मुख्यतः बनवली जाते, ती म्हणजे वांगा बटाटा आणि मटरची भाजी. तर आज ही स्वादिष्ट भाजी कशी बनवायची आचारी पद्धतीने ते आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण सर्वात आधी कांदा असा उभा चिरलेला बारीक करून घेतलेला थोडा वेळ फ्राय करून घेणार आहोत. छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा. आणि लग्न पंक्तीमध्ये जे मसाले वापरले जातात किंवा जे साहित्य वापरलं जातं ते डिटेलमध्ये मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला कधीही खाऊ वाटलं, काही बेत असेल, काही कार्यक्रम असेल, पूजा वगैरे असेल तरीसुद्धा तुम्ही घरा घरात अशा प्रकारे ही भाजी बनवू शकता. तर आता कांदा आपला छान परतून झालेला आहे, रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा आणि दोन ते तीन हिरव्या लवंगी मिरची छान अशा तेलावर परतून घ्यायच्या आहेत. तर हे साहित्य अशा प्रकारे छान असं परतून घेतलेलं आहे. आता हे परतून घेणं गरजेचं आहे, त्याने छान असा आरोमा आपल्या वाटणामध्ये उतरतो. तर आता सेम कढईमध्ये आपण थोडंसं अजून तेल घेऊया आणि तेलावर आपण आता असे बारीक तुकडे केलेले खोबरं आहे ते आता छान असं भाजून घेऊया. खोबरं तुम्ही किसून घेतलं तरी हरकत नाही. तर आता हे खोबरं दोन तीन मिनिटं फक्त रंग बदलेपर्यंत आपण छान असं भाजून घेणार आहोत. तर आपलं खोबरं आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपण खोबरं आहे ते काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता कढईमध्ये अजूनही तेल आहे. तर आता त्याच तेलावर आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर एक मोठा टोमॅटो असा स्लाइस करून घेतलेला आहे आणि आता तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याचा अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात थोडासा स्मोकी फ्लेवर आपल्या वाटणाला आला पाहिजे. तर इथे बघा मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हे छान असं व्यवस्थितपणे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जर एका बॅचमध्ये जर हे वाटण पूर्णतः वाटलं जात नसेल तर दोन बॅच केल्या तरी हरकत नाही. तर मी हे सगळं वाटण आहे ते वाटून घेते आणि सोबतच आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट वापरायचा आहे. तर बघा हे साहित्य आपण सगळं काढून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आहे, म्हणजे आपलं वाटण आहे ते खूप चविष्ट लागतं. तर आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता थोडंसं पाणी घातलेलं होतं आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर इथे मी वांगी छान अशी कापून घेतलेले आहेत. सात ते आठ वांगी आहेत आणि दोन बटाटे आहेत मोठे आणि आपण इथे मटर घेतोय. तर हा मी भिजत ठेवलेला मटर आहे. तर रात्रभर भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये. आणि बटाटे बघा असे मोठ्या स्लाइसमध्ये घेतलेले आहेत, वांगी सुद्धा मोठ्या स्लाइसमध्ये घेतलेले आहेत. आणि वांगे आणि बटाटे पाण्यात ठेवायचे आहेत, नाहीतर वांग्याला काळा कलर येतो आणि बटाटे लवकर शिजत नाही. तर इथे आपण कुकरमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे पटकन होते.
आणि आता इथे मोठा चमचा आपण एक मोठा चमचा भरून तेल घेणार आहोत. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं, त्याचबरोबर चक्री फूल, दोन ते तीन हिरवी वेलची, लवंग, काळी मिरी, दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची असं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. आणि आता हे तेलावर दोन तीन मिनिटं आपण परतून घेऊया. आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता जे वाटण आपण तयार करून घेतलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवा, हाय करू नका, नाहीतर वाटण आहे ते आपले जळेल. आता इथे छान असं आपण ते मिक्स करून घेऊया. अगदी तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनिटं तरी आपण हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं जे वाटण आहे ते तेलावर परतून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया, एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालूया. त्याचबरोबर एक चमचा आपण लाल काश्मीरी पावडर वापरतोय आणि सोबतच आपण वापरतोय धनेपूड, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आणि थोडंसं आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. आता हा मसाला आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि दोन तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये जे खडे मसाले वापरले गेले आहेत त्यामुळे ह्या भाजीचा अरोमा आहे तो छान इकडे तिकडे दरवळतो घरामध्ये आणि त्याची टेस्ट आहे ती एनहॅन्स होते. यामध्ये थोडंसं तमालपत्र घातलेलं आहे मी आणि यावर आता झाकण ठेवून दोन मिनिटं फक्त वाफ काढून घेऊया. तर दोन मिनिटांनंतर हे झाकण उघडून बघितलं तर त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण जे भाजी आपण घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया. तर सगळ्यात आधी मटर, त्याच्यानंतर जी वांगी आपण पाण्यामध्ये कापून ठेवलेली होती, आता बघू शकता वांगी काळी झालेली नाही. जर तुम्ही वांगी तशीच ठेवून दिली तर ती काळी होणार. सोबत बटाटा घेतलेला आहे, बटाटा साली सकट घेतलेला आहे आणि मोठे पीसेस ठेवलेले आहेत. सोबत लगेच आपण मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तर कुकरला आपण ही भाजी लावणार आहोत म्हणून बटाटे आणि वांगे थोडे मोठे ठेवलेले आहेत, नाहीतर जोपर्यंत मटर शिजेल तर तोवर वांग आणि बटाट्याचं पूर्ण पाणी होऊन जाणार, म्हणून थोडं थोडे मोठेच पीसेस मी ठेवलेले आहेत. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स केल्यानंतर बघू शकता त्याचा कलर पूर्णतः चेंज झालेला आहे. व्यवस्थित भाजी मी परतून घेतलेली आहे दोन तीन मिनटं. आता यावर दोन मिनटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे भाजीचा अरोमा जो आहे तो व्यवस्थित आतमध्ये मुरला जाईल. आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता पाणी आपण यामध्ये किती घालायचं ते बघा. तर पाण्याची कन्सिस्टन्सी आणि पाण्याचं प्रमाण आहे ते सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. तर इथे बघू शकता आता ही भाजी आपण जेवढी घेतलेली आहे त्यामध्ये फक्त अगदी ती ग्रेव्ही आपली तयार होईल एवढंच आपल्याला पाणी घालायचं. जास्त पाणी घालू नका, नाहीतर आपली भाजी आहे ती थिकनेस पकडणार नाही आणि कुकरमध्ये भाजी जेव्हा आपण लावतो त्याला पाणी जास्त सुटतं, म्हणून पाणी जास्त घालायचं नाही. तर आता एवढं पाणी मी ठेवते, एवढं पाणी इनफ आहे. आता यावर आपण झाकण लावून घेऊया. तर बघू शकता भाजीचा कलर किती सुरेख आलेला आहे. व्यवस्थित आपली भाजी ही झालेली आहे. तर आता यावर झाकण लावून घेऊया आणि याच्या फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित भाजी शिजली जाते. तर दोन शिट्ट्यानंतर आपण बघूया. तर आता कुकर थंड झालेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे त्याची वाफ हवी तेवढी निघालेली आहे. आणि आता ओपन करून बघूया. तर बघू शकता व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. वांग बटाटे सगळे शिजलेलं आहे व्यवस्थित. कलर बघा, त्याला तर्री सुटलेली आहे व्यवस्थित. तर इथे बघू शकता व्यवस्थित आपली भाजी जी आहे लग्न पंक्तीमध्ये जशी खा खातो आपण सेम तशीच ही भाजी झालेली आहे. आणि याचा आरोमा एकदम जसं लग्न पंक्तीमध्ये आपल्याला दुरून आपल्याला जसं त्याचा सुगंध येतो, भाजी लगेच खाऊ वाटते, त्याच प्रकारची ही भाजी झालेली आहे. आणि तुम्ही त्याचा अंदाज तेव्हाच घ्याल जेव्हा तुम्ही ही भाजी बनवून बघाल. तर आज आपण बघितलं लग्न पंक्तीमध्ये जी भाजी बनवली जाते ती कशी बनवायची. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.